राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे मंत्रिमंडळ विस्तारानंतर नाराज होऊन परदेशवारीवर निघाले होते. त्यानंतर ते आता मतदारसंघामध्ये परतले असून त्यांच्या नाराजीसंदर्भात प्रफुल्ल पटेल यांना विचारले असता छगन भुजबळ हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते नाराज आहेत असं समजू नका, त्यांच्या ज्या काही सूचना असतील त्याच्यावरती आम्ही मार्ग काढू असं म्हणत राष्ट्रवादीमध्ये सगळं आलबेल असल्याचं प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलंय. आम्ही गावाकडे काम सुरू केलेलं आहे, बऱ्याच योजनांना आम्ही भेटी दिल्या आहेत, नवीन खाते मिळालंय, नाराजीच्या ज्या बातम्या येतात त्यामध्ये तथ्य नाही असं विधान गुलाबराव पाटील यांनी केलंय. राज्य मंत्रिमंडळाची पहिली कॅबिनेट काल झाली. या कॅबिनेटला क्रीडा आणि अल्पसंख्याक विकास विभागाचे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे मात्र अनुपस्थित राहिलेत. खातं वाटपावरून दत्तात्रय भरणे नाराज असल्याच्या चर्चा होत्या, यावर त्यांनी स्पष्टीकरणही दिलंय. मात्र पहिल्याच कॅबिनेटला भरणे यांनी दांडी मारल्यामुळे राजकारणात पुन्हा भुवया उंचावल्या गेल्यात. परदेशवारी आटोपून भुजबळ नाशकात पोहोचले. छगन भुजबळ आणि Sharad Pawar एकाच मंचावरती दिसणार आहेत. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त पुण्यामध्ये विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय, त्यामुळे भुजबळ पवार भेटीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. भिवंडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद पंचायत समिती पदाधिकाऱ्यांची चिंतन बैठक संपन्न झाली आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकांनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल सर्वच राजकीय पक्षांना लागली आहे. 63 सदस्य संख्या असलेली ठाणे जिल्हा परिषदेमध्ये 21 जिल्हा परिषद सदस्य असलेल्या भिवंडी तालुक्यातील राजकीय घडामोडींना अधिक महत्त्व आहे. मागील जिल्हा परिषदेमध्ये एकत्रित शिवसेनेचे 11 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जातोय. गोकुळचे संचालक माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती अमरीश सिंह घाटगे आणि माजी आमदार संजय घाटगे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. कागल मतदारसंघामध्ये समरजित सिंह घाटगे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आता त्याच मतदारसंघामधील माजी आमदार संजय बाबा घाटगे ठाकरे गटामधून भाजपाच्या वाटेवर आहेत. त्या लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. मूळ जीआरमध्ये कोणतेही बदल होणार नसल्याचं देखील अदिती तटकरे यांनी सांगितलंय. ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तरी योजनेचा फायदा घेत आहेत अशा अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे. चारचाकी वाहन असलेल्या अर्जांची पडताळणी होणार आहे. तसंच एकाच महिलेने 2 अर्ज दाखल केले आहेत अशा अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे. लग्न झाल्यावरती महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यामध्ये स्थलांतरित झालेल्या अर्जांची पडताळणी होणार आहे. आधार कार्डवर आणि कागदपत्रांवरती नावामध्ये तफावत असलेल्या अर्जांची पडताळणी होणार आहे.
परभणीत संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलं. स्वर्गीय संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख हिने परभणीकरांना मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी जाहीर आवाहन केलंय. वंजारी समाजामध्ये भगवान बाबांसारखे विचारवंत होते, ज्यांनी ग्रामीण भागामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, नैतिक आणि सांस्कृतिक प्रबोधन केलं. भक्तिमार्ग, कर्ममार्ग व ज्ञानमार्ग याचा समन्वय साधत त्यांच्या नावाचा आणि कर्तृत्वाचा दुरुपयोग करून मात्र काही राजकीय नेते आणि वाल्मिक कराडसारखी माणसं या समाजाला बदनाम करत आहेत, असं अंजली दमानिया यांनी म्हटलं. धनंजय मुंडे यांनी आपल्या मर्जीतील या समाजातील माणसं परळी येथे सगळ्या पदांवर घेतली आहेत. माझा आक्षेप यावर नक्कीच आहे, असंही अंजली दमानिया यांनी म्हटलंय. मुंबईच्या दादर येथील शिवाजी पार्कमधील शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या शिल्पाला तडे गेल्याचं पाहायला मिळतंय. शिवराज्याभिषेक सोहळ्याचं शिल्प लावलेल्या भिंतीला भगदाड पडलंय. पालिकेसह सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येतोय. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगण्यासाठी हे शिल्प या ठिकाणी उभारण्यात आलं, पण याकडे ना महानगरपालिकेचं ना PWDचं विभागाचं लक्ष असल्याचं पाहायला मिळतंय. एसटी महामंडळ सरकारला अंधारात ठेवायचा प्रयत्न करते की काय, 2000 कोटी रुपयांचा घोटाळा करते की काय असं वाटतंय, असा संशय अंबादास दानवे यांनी व्यक्त केलाय. दिल्ली आणि तामिळनाडूच्या कंपन्यांना 1300 पेक्षा जास्त बसेस भाड्यावर घेणार आहेत. यापूर्वी बसेस पाहिल्या तर डिझेलसह 44 रुपये असं चालत होतं, आता 35 रुपयाने घेत आहेत. थोडक्यात 13 रुपये 20 पैसे जास्त भुर्दंड सरकारला पडणार आहे. फडणवीस यांनी या निर्णयाला स्थगिती दिली, पण अधिकृत घोषणा झालेली नाही, असंही अंबादास दानवेंनी म्हटलंय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar अनुपस्थित राहिलेत. कामात पारदर्शकता ठेवा, गोपनीयता पाळा अशा सूचना मुख्यमंत्री फडणवीसांनी मंत्र्यांना दिल्यात. या बैठकीमध्ये गिरीश महाजन, धनंजय मुंडे, अतुल सावे, आशिष शेलार, नितेश राणे, पंकजा मुंडे, गुलाबराव पाटील, भरत गोगावले, जयकुमार रावल, शिवेंद्र राजे, गणेश नाईक, दादा भुसे, बाबासाहेब पाटलांची उपस्थिती होती. बीड शहर पोलीस ठाण्यात अचानक 5 पलंग आणण्यात आल्याचं रोहित पवारांनी म्हटलं होतं. बीड पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराडला ठेवण्यात आलंय. या ठिकाणी बंदोबस्त सुद्धा वाढवलेला आहे. काल बंदोबस्तावर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी पलंग आणि बेड आणण्यात आलं होतं असं पोलीस प्रशासनाने म्हटलंय. मात्र आत्ताच बेड कसे मागवले असा प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केला होता. यासोबतच रोहित पवार यांनी या पोलीस स्टेशनमध्ये आता एसी सुद्धा बसवून घ्या असा खोचक टोला लगावलाय. गार्डनं पलंगाची मागणी केली होती. पोलीस ठाण्याला सुविधांचा अभाव आहे, ते पुरवत आहोत असं स्पष्टीकरण बीडचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सचिन पानकर यांनी दावा केला. आरोपींना कुठलीही विशेष वागणूक नाही असंही पानकरांनी म्हटलंय. सहाय्यक पोलीस अधीक्षक सचिन पानकर यांनी हा दावा केलाय.
विजय वडेट्टीवारांनी सरकारवर टीका केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आज कर्जमाफी होणार की नाही याकडे आहे. बीड पोलीस स्टेशनमध्ये पलंग का आणले, कराडचे का लाड होत आहेत, छोट्या आकाला वाचवा, लहान आकाचा एन्काउंटर होऊ शकतो अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. वाल्मिक कराडला सीआयडीनं ताब्यात घेतलं असून त्यांना न्यायालयाने 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. यानंतर वाल्मिक कराडची बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये चौकशी सुरू केली. त्याची मेडिकल तपासणी सुद्धा करण्यात आली. दोन खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक असलेला आरोपी वाल्मिक कराड 15 दिवसांच्या सीआयडी कस्टडीमध्ये आहे आणि सीआयडी कडून त्याची सखोल चौकशी करण्यात येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये देखील संबंध तपासण्याचं काम सीआयडी कडून केलं जातं. ही सगळी चौकशी झाल्यानंतर वाल्मिक कराड हा कारागृहामध्ये ओम नमः शिवायचा जप करत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी एसआयटी स्थापन करण्यात आलेली आहे. एसआयटीचा तपास कालपासून सुरू झालाय. सुदर्शन घुले हा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी मुख्य आरोपी आहे. एसआयटी आणि सीआयडी दोन्ही पथकं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी फरार असलेला मुख्य आरोपी सुदर्शन घुले याचा शोध घेणार आहेत. 2 दिवसांपूर्वी वाल्मिक कराड स्वतःहून सीआयडीला शरण आला, परंतु सुदर्शन घुले अजूनही फरार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेच्या शोधासाठी सीआयडीने 7 पथकं विविध राज्यांसह देशभर रवाना केली आहेत. सराईत गुन्हेगार असल्यामुळे एक वेळ तो नेपाळलाही गेल्याची हिस्ट्री असून सुदर्शन देश सोडून गेला आहे का याचा तपासही सीआयडी करत असल्याची सूत्रांची माहिती आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर राज्यामध्ये अस्वस्थता असून देशमुखांना न्याय मिळणार की नाही यामध्ये शंका असून त्यांच्या हत्येचा खटला बीड जिल्ह्याबाहेर चालवा अशी मागणी खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. परभणीतील न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येप्रकरणी अटक कधी होणार असा सवालही त्यांनी केलाय. मी नाराज नाही, नाराजीच्या बातम्या अफवा आहेत असं राजन साळवींनी म्हटलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून माझी ओळख आहे, मात्र विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळे वेदना आहेत असंही त्यांनी म्हटलंय. पराभवामुळे राजन साळवी अस्वस्थ झाल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. राजन साळवींशी माझी चर्चा झालेली आहे. पराभवानंतर ते थोडे अस्वस्थ आहेत. राज्यात आमचा जो पराभव झाला त्याची कारणं आम्ही शोधतो आहोतच. राजकीय जीवनामध्ये एखादा पराभव वाट्याला येतो, तो जर पचवायची हिंमत नसेल तर त्यांनी स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक मानू नये असं राऊत म्हणाले.
माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांची सुरक्षा हटवण्यात येण्याची शक्यता आहे. सध्या वडेट्टीवार यांना Y+ दर्जाची सुरक्षा असून विरोधी पक्षनेते पद नसल्यामुळे सुरक्षा काढण्यात येणार असल्याची चर्चा आहे. गृह मंत्रालयाच्या बैठकीमध्ये सुरक्षेबाबत निर्णय होणार असून यावर वडेट्टीवारांनी टीका केली आहे. ओबीसी नेत्यांना सरकारनं गृहीत धरत असल्याचं त्यांनी म्हटलंय. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. कोकण पाटबंधारे विकास महामंडळाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंत्रालयातील दालनामध्ये बैठक होत असून जलसंपदा विभागाच्या कामांना गती देण्याचा गिरीश महाजन यांनी निर्देश दिलेत. राज्यात वसतिगृह आणि इतर कामे पूर्ण करणार असून सोलार आणि इतर गोष्टींवरही काम केलं जाईल. त्याबरोबरच दुग्ध व्यवसायाबाबत देखील आवर्जून काम केलं जाईल असं अतुल सावे म्हणाले. मंत्रिपद न मिळाल्याने नाराज असलेले छगन भुजबळ परदेशवारी आटोपून नाशिकमध्ये परतल्यात. सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीचा कटगुणमध्ये कार्यक्रम असून तिथे भुजबळ हजेरी लावणार. मंत्रिपद न मिळाल्यामुळे भुजबळ नाराज होते. त्यानंतर ते परदेशामध्ये न्यू इयर सेलिब्रेट करण्यासाठी कुटुंबासह गेले होते. परदेशामधून परत आल्यानंतर भुजबळ काय भूमिका घेणार याकडे आता लक्ष लागलंय. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे नागपूरचे पालकमंत्री होणार असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. नागपूरचे पालकमंत्री म्हणून बावनकुळे यांच्या नावाची मुख्यमंत्री घोषणा करणार असंही त्यांनी म्हटलंय. सातव्या खासदार क्रीडा महोत्सवाच्या तारखांची घोषणा रेशीमबाग येथील सुरेश भट सभागृहामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. कालावधीमध्ये सातव्या खासदार क्रीडा महोत्सवाचं आयोजन 12 जानेवारी ते 2 फेब्रुवारीमध्ये होईल अशी घोषणा आयोजकांनी केली आहे. जळगावच्या पाळधी गावातील दगडफेक आणि जाळपोळ प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज जमा केले असून आरोपींचा शोध घेत आहेत. गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावामध्ये दोन गटात झालेल्या वादानंतर खबरदारीचा उपाय म्हणून संचारबंदी लागू केली होती. ही संचारबंदी आता उठलेली आहे. राष्ट्रवादीचे Congress पार्टी Sharad Pawar पक्षाची बैठक, राज्य कार्यकारिणी बैठक आणि फ्रंटल सेल संघटनेची कार्यकारिणी बैठक 8 जानेवारी आणि 9 जानेवारी या 2 दिवसांमध्ये यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये होणार असल्याची माहिती प्रवक्ते महेश तपासे यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीला धक्का दिल्यानंतर आता भाजपानं वसई विरार महानगरपालिकेकडे लक्ष वळवलंय. येत्या महिन्याभरामध्ये बहुजन विकास आघाडीचे 50हून अधिक माजी नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. रवींद्र चव्हाण यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहेत. गेली अनेक वर्ष हितेंद्र ठाकूर यांची वसई विरार पालिकेमध्ये एक हाती सत्ता होती.
महाराष्ट्रातील 963 शेतकऱ्यांच्या 4949 जमिनी शासन जमा झाल्या होत्या. मुख्यमंत्र्यांनी काल मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेत संपूर्ण 963 शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या मालकीच्या होणार आहेत असं सांगितलं. रेडी रकनरच्या 25% रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. अनेक दिवसांपासून हा निर्णय प्रलंबित होता. आता कॅबिनेटमध्ये यावर शिक्कामोर्तब केलाय अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. एसआयटीच्या पथकाकडून संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपी कृष्णा आंधळे याच्या नातेवाईकांची चौकशी करण्यात आली. एक महिलेसह 3 पुरुष चौकशीसाठी केज येथे बोलावण्यात आले होते. एसआयटीचे प्रमुख बसवराज तेली यांच्याकडून चौकशी करण्यात आली. ठाकरे गटाच्या स्थगित झालेल्या उर्वरित बैठका 7 जानेवारीपासून सुरू होणार आहेत. या बैठका 7, 8 आणि 9 जानेवारी रोजी पार पडणार आहेत. मध्यंतरी काही कारणासाठी रद्द झालेल्या बैठकींचा सिलसिला पुन्हा सुरू होणार आहे. Uddhav Thackeray स्वतः मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. महानगरपालिका निवडणुकीच्या रणनीतीसाठी पदाधिकाऱ्यांकडून आढावा घेण्यात येणार आहे. नागपूर महानगरपालिकेपाठोपाठ आता नागपूर जिल्हा परिषदेवरही प्रशासक राज येणार आहे. नागपूर जिल्हा परिषदेची मुदत 17 जानेवारीला संपणार आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा निर्णय न्यायालयाच्या निर्णयावरती अवलंबून असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ शकतात. निवडणूक होऊन नवे सत्ताधारी येईपर्यंत जिल्हा परिषदेवर प्रशासक नेमला जाऊ शकतो. बुलढाण्याच्या खामगावामध्ये सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पसमध्ये विज्ञान प्रदर्शनीला राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान आकाश फुंडकर यांनी विज्ञान प्रदर्शनीमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रकल्पाची देखील पाहणी केली. दरम्यान विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणामधून निर्माण केलेल्या प्रकल्पाचं मंत्री आकाश फुंडकर यांनी कौतुक केलंय. वर्ध्याच्या हिंगणघाट मार्गावरील धोत्राजवळ अपघातामध्ये गंभीर जखमी झालेला दुचाकी चालक रस्त्यावरती पडून होता हे दिसताच माजी खासदार रामदास तडस यांनी रक्तबंबाळ अवस्थेतील तरुणाला आपल्या गाडीत बसून हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेलं. याच काळामध्ये त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून उपचारासाठी तयार राहण्याच्या सूचना केल्या. त्यामुळे तरुणाच्या नातेवाईकांनी तडसांचे आभार मानले. कराड उत्तरचे भाजपा आमदार मनोज घोरपडे यांनी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी शासनाच्या सर्व विभागाचा एकत्र आणून जनता दरबार घेतला होता. यावेळी सर्वसामान्य नागरिकांच्या शासकीय अडचणी सोडवण्याच्या सूचना त्यांनी केल्यात. यावेळी मोठी गर्दी तिथे झालेली पाहायला मिळाली.